नमस्कार शेतकरी बांधवांनो, आपण पाहणार आहोत लाईव्हमध्ये कांदा लिलाव. लाईव्हमध्ये कांदा लिलाव कृषी उत्पन्न बाजार समिती जुन्नरचे उपबाजारावर ओतूर ओतूर येथील शकील शेठ तांबोळी यांच्या आडतीवरील लाईव्हमध्ये कांदा लिलाव पाहणार आहोत. प्रति 10 किलोग्रॅम प्रमाणे. व्हिडिओ आवडला तर शेअर व लाईक नक्कीच करा. एकच उद्देश, बळीराजाला घर बसल्या बाजारभावाची माहिती समजली पाहिजे. चला तर सुरू करूया लाईव्हमध्ये कांदा लिलाव. शकील शेठ तांबोळी, ओतूर येथील कांदा लिलाव.
बोला बीट बीट बोला बीट.
241.
241 रुपये, 55, 60, 70, 80, 90, 300 रुपये, 305, 10, 15, 20 रुपये, 320 रुपये डी मार्क. 14 वाला, 14 वाला, 14 वाला. थापा अजून एक पिशवी. बोलो बिडवे बोलो. 311 रुपये कांदे गेले पुढं. 311 रुपये. चलो आत्मा बोलो. 311 रुपये, 15 रुपये, 20 रुपये, 25 रुपये, 330, 35, 40 रुपये, 350, 60 रुपये, 361 रुपये देऊ रे. 361 रुपये शेट देऊ क्या? 361 रुपये ST 8 रुपये, 65, 70, 80, 90, 300 रुपये. काय करू बेटू भाई? एक कोण कापरे बडा. 251 रुपये, 55 रुपये. बेटू भाई खाने माझा ना कांदे बहुत भारी. 80, 90 रुपये, पुरे 300 रुपये. चला बोला देऊ.
300 आपली.
300 तरी 300 उसके दिया. किसको दिया? पानी भरने का ए पानी भरने का देगा. 300 रुपये. काय करू बेडवे? 305, 10, 15, 20 रुपये डी मार्क. बेडवा या पुढे, या पुढे.
आहे ना.
70, 80, 90, 300 रुपये के मार्क करा. चला पुढे. किती रुपये? 60 रुपये, 70, 80, 90, 300 रुपये, 310, 15, 20 रुपये डी मार्क करा. बोला पुढे, बोला पुढे. 290 रुपये, 95 रुपये, पुरे 300 रुपये. अरे बिडवाई गेला का? 310, 15, 20 रुपये डी मार्क करा. हे किती? 11, 312, 315, 20 रुपये, 325, 30, 40, 50 रुपये, 350 रुपये, 60 रुपये. अरे हाटवेमध्ये कापूस खाणार.
काय त्याला टारपर काढाय नको, ते काढायला लागत.
361 रुपये देऊ का रे? 361 रुपये ST पिशी घोलटा बोला घोलटा. 151, 61, 71, 80, 90, 200, 210, 20, 30, 40 रुपये, 250 रुपये गोल्टा ती मार्क करा. 25 रुपये किलो, पुरे 300 रुपये. कांदे देख रहे, साई देख रहे. 300ला माना का पाणी पाहिजे का? 300ला माना 200 काही अडे गेला पोरगा तर दारू बिरू पिऊन आला पोरगा सकाळपासून. शेट काय करू?
300 मध्ये कांदे व्हायचे का? 395, 300, 300. कांदा चमकले भारी, साईज कमी पण चमक भारी. 310 रुपये के मार्क. 29 पिशवे, 29 पिशवे. चलो शेटाव, आओ शेटाव. 271 रुपये, 75 रुपये, 80 रुपये, 85 रुपये, 90 रुपये, पुरे 300 रुपये. क्यों बोलेंगे हम खबरदार. 100 रुपये. किती पिशवी?
29.
बोले पुढे. मोठे कांदे, मोठे 100 रुपये. कांदे क्या है किती? अरे मिळे में तो रुपये के मार्का कर रहे रुपये.
81.
81 रुपये, 85 रुपये, 90 रुपये, 95 रुपये, 300 रुपये.
85. 95. 300. 1 रुपया.
1 रुपया.
300.
संपलं? तुम्ही संपलं का?
2 रुपये.
2 रुपये, 10 रुपये, 15 रुपये, 20 रुपये, 320 रुपये. बोलेगा तुमको? तुमको बोलेगा क्या? 320 मेरे बेटे.
नहीं, फिर रहने दो.
320 रुपये तुमको बोलेंगे, तुमको बोलेंगे वापस बोल रहा.
320 में नहीं.
मेरे बेटे चाले भाई करा. 18 वाला, 18 वाला. बापरे, क्या बोले?
ठेवा.
1 ते 32, 35, 40, 50, 60, 65, 365.
नहीं सुनता.
365. किती पिशवी?
11.
ती किती?
नाही.
8 11 किती होंगे?
28 आणि 11 39.
चला भाई करा. दोनों लेने तो दोनों मैं लेता. मेरी गाड़ी दोनों तुले दोनों मैं मेरी गाड़ी मार्का ST मार्का नहीं काय होतं गाडी 15, 20, 25 छे मार्का करा. 5 पिशवी 325. ही किती? 280 रुपये, 90 रुपये, 300 रुपये, 305 10 रुपये के मार्का करा. 60 रुपये, 365 रुपये. हे लेने को बारे वाचले को 365, 70 रुपये के मार्का.
नहीं शेट.
ही किती?